राम, जय शिवराय, जय शंभूराजे. हिंदूभूषण स्मारक हिंदूभूषण स्मारकची तांत्रिक माहिती देण्यासाठी मी इथं उभा आहे. जगविख्यात शिल्पकार ज्यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांचे स्टॅच्यू ऑफ युनिटी साकारले ते पद्मश्री श्री राम सुतार आणि थोर इतिहासकारक श्री विश्वासजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महाराजांचे शिल्पाचे काम सुरू आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या शिल्पाची उंची ही शंभर मीटर असून चौथऱ्याची उंची ही चाळीस फूट आहे. एकूण शिल्पाची उंची ही एकशे चाळीस फूट आहे आणि जगातील सर्व उंच सर्वात उंच शिल्प म्हणून ओळखले जात आहे. संभाजी महाराजांचे जगातले सर्वात उंच शिल्प म्हणून ओळखले जात आहे आणि महाराष्ट्रातले सगळ्यात उंच म्हणून शिल्प ओळखले जात आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. शंभू सृष्टीचा एकूण परिसर सात पॉईंट पाच एकरामध्ये पसरलेला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि राज्य शासनाच्या सहाय्याने सदरची अतिभव्य शंभूसृष्टी साकारण्यात येत आहे, उभारली जात आहे. या शंभूसृष्टीमध्ये स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे दहा फुटाचे शिल्प आणि सरदार व मावळे उं-, एकूण सोळा शिल्प प्रत्येकी दहा फुटांची आहेत. शंभूसृष्टीच्या आवारात ओपन एअर थिएटर, प्रमुख प्रसंगावर आधारित ब्रॉन्झ म्युरल, शंभूराजांची गाथा ऐकण्यासाठी चाळीस बाय वीस फूट एल ई डी स्क्रीन, चलचित्र प्रकाश योजना, शंभूराजांचे हॉलिग्राफिक प्रेझेंटेशन व्यवस्था आणि रंगमंचाच्या दोन्ही बाजूस कंट्रोल रूमही आहेत. विशेष म्हणजे महाराजांचे शिल्प हे ब्रॉन्झ धातूचे असून सांगाडा स्टेनलेस स्टीलमध्ये आहे. शिल्पाच्या आतमध्ये लिफ्ट असेल, त्यामुळे मेंटेनन्स करता येईल. विशेष म्हणजे शेकडो वर्षे शिल्प सुस्थितीत राहील असा एकूण कामाचा दर्जा आहे. हिंदूभूषण स्मारक ट्रस्टच्या माध्यमातून शंभूसृष्टी आणि महाराजांच्या जगातील सर्वात उंच शिल्प साकारण्याच्या कार्यात मला छोटेसे योगदान देण्याची संधी मिळाली, याबद्दल मी स्वतःला भाग्यशाली समजतो. या कार्यामध्ये ट्रस्टचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक श्री दादांच्या मार्गदर्शनासाठी मार्गदर्शनाखाली आम्हाला काम करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी त्यांना आमच्या सर्व सदस्यांच्या वतीने धन्यवाद देतो. खूप धन्यवाद.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुवर्ण पान लिहिलं जाणार आहे. ते असं आहे की ज्या राजांच्या चरणावरती आपण नतमस्तक होऊन आयुष्याची सुरुवात करतो, त्या आपल्या या भव्य स्मारकाची नोंद वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झालेली आहे. त्याचा सन्मान सोहळा आता या ठिकाणी संपन्न होणार आहे. एकदा दोन्ही हात उंचावून टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया.
हॅलो हॅलो.
मी सन्माननीय अविनाश सुकंडे आणि उत्तमराव मांढरे, अविनाशजी सुकंडे India representative London Book of Record आणि सन्माननीय उत्तमराव मांढरे आणि हे सर्वांचे संकल्पक हिंदू भूषण स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष आणि सर्व सदस्य सन्माननीय, या सगळ्यांना विनंती आहे की आपण हा आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातला आनंदाचा क्षण याच देही याच डोळा टिपण्यासाठी उपस्थित राहावं. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती असेल. दोन्ही हात उंचावून दोन्ही हात उंचावून टाळ्यांच्या गजरात या सन्मान सोहळ्याचं स्वागत आपण करूयात. एक नवीन नोंद परत एकदा आपली झालेली आहे. सर्वांनी घोषणा देऊयात. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज की जय.